नमस्कार, लीड महाराष्ट्र या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. मिरज येथील वॉनलेस मिशन हॉस्पिटल कामगारांचा जवळपास तीन ते चार महिने पगार न झाल्याने त्यांच्यावर बिकट परिस्थिती आलेली आहे. त्यांच्या मदतीला हात म्हणून प्रत्येकी शिधा वाटप कार्यक्रम प्राध्यापक Siddharth Jadhav यांच्या हस्ते करण्यात आला. सदर कार्यक्रमास उपजिल्हाधिकारी दीपक कदम, डायरेक्टर डॉक्टर कुरेशी मॅडम, जिल्हा परिषद लेखाधिकारी विठ्ठल चव्हाण, मार्केट कमिटी सचिव अभिजीत गद्रे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे पूर्ण नियोजन डॉक्टर किशोर ठाणेकर यांनी केले. यावेळेस मिशन हॉस्पिटलमधील अडीचशे ते तीनशे पुरुष व महिला कामगार उपस्थित होते. यावेळी प्राध्यापक Siddharth Jadhav म्हणाले, डॉक्टर सर वॉनलेस यांनी ही रुग्णालयाच्या सेवेसाठी सेवाभावी संस्था उभी केली. या हॉस्पिटलमध्ये भविष्यात कोणतेही राजकारण न आणता पुन्हा पूर्वीसारखे गतवैभव मिळवून द्यावे.
या संस्थेची विल्हेवाट लावली. मला अजून दिवस आठवत आहे की हे हॉस्पिटल एवढं भरलेलं असायचं, मधल्या वरांड्याला जाताना रुग्णाला एक मिनिट घासून जाईल, माझी एवढी गर्दी होती. प्रत्येक ओपीडीच्या मागे लाईन असायची, केस पेपर काढायला दोन पाळ्या लागायच्या, पुढे कुमारचा स्ट्रीट भरलेला असायचा. कुठे गेलं वैभव आणि कुणी घालवलं वैभव? पूर्वी मी लहान होतो तेव्हा मला आठवत कॉलेज असेल, Doctor C Thomas, Doctor David, senior David, दुर्दैवानं एरिक डेव्हिड सर गेले. कितीतरी मोठे डॉक्टर या संस्थेने उभा केले. किती डॉक्टर इथे शिकले, इथे प्रॅक्टिस केलं, इथं नाव कमवलं.